मोदीला देवानेच पाठवलंय.
तो काही बडबड होतो म्हणाले.
मोदींमध्ये दैवी शक्ती आढळते.
मग तेच ना, मग सामान्य लोक जायचं कुठे? मोदीकडे जायचं का देवाकडे जायचं?
मला पण देवानेच पाठवलंय ना.
की तू काय पण बोलतो.
हाँ, भगवान का ही अवतार है।
स्वतःला बोलू शकता पण दुसऱ्याला सांगू नका की मी देव आहे. लोकांनी ठरवलं पाहिजे तुम्ही देव आहे ते.
या प्रतिक्रिया होत्या पंतप्रधान Narendra Modi यांनी दिलेल्या एका मुलाखतीनंतरच्या. पंतप्रधान Narendra Modi यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. एका मुलाखतीदरम्यान Narendra Modi म्हणतायत की जोपर्यंत माझी आई जिवंत होती तोपर्यंत मला वाटायचं की मी तिच्या पोटी जन्म घेतलाय. नंतर मला असा विश्वास वाटायला लागला की देवाने मला खास शक्ती देऊन पाठवलंय. आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड गाजतोय आणि याच मुद्द्यावर आम्ही जनतेच्या प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं लोकांचं म्हणणं काय पाहूयात.
नुकतंच जे आहे मोदींनी मुलाखत दिली, त्यामध्ये म्हणतात मला देवानेच पाठवलंय, देवाचाच अंश आहे मी. काय वाटतं हे सगळं, प्रतिक्रिया काय?
काय म्हणतो आपण याला, अंधश्रद्धा वगैरे जे अशा भानगडी आहेत ना, त्या पद्धतीचे हे भाषण आहे. मला देवान पाठवलं आहे. तर येशू बोलत होता ख्रिश्चन लोकांचा, मी देवाचा अवतार आहे, तशा प्रकारचं झालं आहे. हे लोकांनी बोललं पाहिजे त्यांना की तुम्हाला देवाने पाठवलं आहे आमच्यासाठी, असं तुमचं काम आहे. आपण एखाद्याला बोलतो देवासारखे धावून आलात माझ्याकडे, स्वतः बोलणं तर बरोबर नाही.
आज म्हणतायत की देवाने पाठवलंय, उद्या स्वतःलाच देव म्हणतील, मग लोकांनी प्रश्न घेऊन जायचं तरी कुठे?
नाही नाही, ते म्हणण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मी पण उद्या भगवी वस्त्र घालीन, कुठेतरी बसेल, काय कोणी बसू शकतो, तसं काही नाही. स्वतःला बोलू शकता पण दुसऱ्याला सांगू नका की मी देव आहे. लोकांनी ठरवलं पाहिजे तुम्ही देव आहे ते. काय आता शिवाजी महाराज काय देव नव्हते, एक महायुग पुरुष होते चांगले. त्यांचं मंदिर बांधलंय ना कर्नाटकात, त्यांना देव केलं की नाही लोकांनी?
हाँ, भगवान का ही अवतार है।
क्यों ऐसे क्यों लग रहा है लेकिन?
<laughs> ऐसे लग रहा है सब ऐसा जो ये बदल गया सब। अभी देखो मंदिर बनवा दिए, ये जो अत्याचार था ये कम हो गया, इससे लगता है। हाँ।
काका, नुकतंच पंतप्रधान Narendra Modi ंनी इंटरव्ह्यू दिला, त्यामध्ये म्हणतात की देवानेच मला पाठवलेलं आहे. तर काय वाटतं, खरंच देवाने पाठवलं, देवाचा अंश आहे म्हणून काय आहे सगळं?
आता देवाने पाठवलेले बरेच लोक आहेत. आता ते कोणीही म्हणू शकतो ना, मी पण सांगेन मला पण देवानेच पाठवलं आहे ना. जो जन्म घेतो ते देवानेच जन्माला पाठवलेलं असतं ना. पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णमुदस्य मादाय पूर्णमेवावशिष्यते. याचा अर्थ काय? जो पूर्ण आहे, जो देवाने पूर्ण केलेला आहे, म्हणजे जी आई पूर्ण आहे त्याच्यातनंच पूर्ण निघतं, त्यालाच ब्रह्म म्हणतात. तर त्याने त्याची फिलॉसॉफी सांगितली. त्यात मोठंसं नवीन सांगण्यासारखं काय आहे? हिंदू किंवा योगिक तत्त्वज्ञानातली त्यांनी फिलॉसॉफी सांगितली. आता त्यांनी काय करावं काय नाही आणि काय काय करून घ्यायचं आहे हा त्याचा वरच्याचाच प्रश्न आहे ना, आपला कुठे प्रश्न आला आहे?
हा प्रश्न निराळा आहे.
की आज ते म्हणतात की देवाने पाठवलंय, देवाचा अंश, मग उद्या सकाळ ते स्वतः देवच मानतील मग, कारण की आपल्या सर्वसामान्य माणसांचा प्रश्न कोण?
मला एक सांगा, नाही, मला एक सांगा, मोहम्मद पैगंबर जर तयार झाले होते तेही मनुष्यच होते ना. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मला पण देवानेच पाठवलं आहे, मी पण त्याचा प्रेषित आहे, बरोबर आहे. येशू ख्रिस्तसुद्धा मनुष्यच होता ना, त्यालाही त्यांनी सांगितलं की मी देवाचा अंश आहे, मी प्रेषित आहे, त्याचा मी हे आहे, पुत्र आहे. तर योगाच्या दृष्टिकोनातनं किंवा सिद्धयोगाच्या किंवा वेगवेगळ्या योगाच्या ह्याच्यातनं त्यांचा जो जे काही जन्म होत असतो किंवा की म्हणजे न अयोनी जन्मा जो ब्रह्म असतो तो वेगवेगळे असतात. तर त्याच्यात त्या कोणी काय सांगावं त्याचा प्रश्न आहे ना. उद्या तिबेटियन भिक्षू सांगतात आम्हाला पण देवानेच पाठवलं आहे, झोरास्ट्रियन सांगतात चीनमध्ये आम्हाला पण देवानेच पाठवलं आहे. सगळ्यांना देवानेच पाठवलं असतं, देवाने कुणाला पाठवलेलं नाही असं नाही, त्याचा फैसला तोच करत असतो ना. त्याच्यात मोठंसं नवीन काय सांगितलं त्यांनी?
ते त्यांच्या मनातलं आहे ते, माझ्या लक्षात त्यांच्या मनातलं आहे. आपण कसं लोकांच्या मनात सांगू शकतो, ते त्यांच्या मनात आहे, मी देव आहे बस.
आज देव म्हणतात म्हणजे देवाचा अवतार म्हणतात, उद्या देव म्हणतील स्वतःला, तर मग लोकांनी कुठं जायचं? मग प्रश्न
मंदिरात जायचं.
की मला देवाने पाठवलंय, देवाचा अंश आहे मी.
त्याची भावना त्याची मनात जे तू काय पण बोलतो लोकांसाठी.
आज देव म्हणतायत की देवाचा अंश आहे, उद्या स्वतःला देवच म्हणतील, मग सामान्य लोकांनी जायचं कुठं? देवाकडे काय तक्रार?
मग तेच ना, मग सामान्य लोक जायचं कुठे? मोदीकडे जायचं का देवाकडे जायचं? तो लोकांनी विचार केला पाहिजे की कोणाकडे जायचं ते. तो काही बडबड होतो मनाने.
नुकतंच मोदींनी मुलाखत दिली, त्यामध्ये म्हणतात की ते मी बाबा मला देवाने पाठवलंय, मी देवाचा अंश आहे. काय वाटतं हे?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे सगळं त्यांचं. त्यांचं ते वंश असते देवाचे, तर ते माणूस झालेच नसते ना. मग देव म्हणून त्यांचे पाय कोण पडलाच, मग त्याने देवळात बसावायचं त्याने.
नक्कीच आपण पाहतो मग देव ते म्हणतात की आज मी देवाचा अंश आहे, उद्या म्हणते की मी हेच आहे, देवच आहे, मग माणसाने जायचं तरी कुठं सामान्य?
नाही नाही, ते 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 चुकीची वार्ता करतात ते. त्यांचं जे जे बोलतायत ना देव म्हणून, ते देव नाही, ते माणूस आहेत. मग ते ते देशासाठी ते काहीच करत नाही. ते म्हणजे देशाचं तर नावच नाही ठेवत कुठे, सगळं मीच करतोय, माझंच नाव असं आहे ते. फक्त मोदी सरकार बस, भारत देश म्हणून बोलतच नाही ते. म्हणून देव कशाला बोलायला पाहिजे? ते देव आहेत का?
हा.
नुकतंच पंतप्रधान मोदींनी एक मुलाखत दिली, त्यामध्ये ते म्हणतायत की मला देवानेच पाठवलंय, देवाचा अंश आहे मी. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
हो, आम्हाला असंच वाटतं की त्यांना मोदीला देवानेच पाठवलंय आणि ते इलेक्शनमध्ये ते जिंकून पण येणार. आणि दुसरी गोष्ट, मोदी सगळ्यांचं सहकार्य करतात आहे आणि खूप चांगलं त्याच्याचं करतात आहे. ते भविष्य घडवणार मोदी. मोदींनी भरपूर सगळ्यांसाठी केलेलं आहे आणि मोदी सगळ्यांसाठी एकदम परफेक्ट आहे.
हे प्रतिक्रिया म्हणजे अगदी म्हणजे 100% आहे. आपण लहानपणापासून किंवा ऐकतो किंवा आपल्या की सगळेच अंश देवाचे आहेत, म्हणजे सगळं जे घडतं ते देवानेच घडवलेलं आहे. मग ते जर म्हणाले की ते देवाचा अंश आहेत, मग हे पण तेवढंच खरं आहे. कारण ते फक्त मोदी म्हणाले म्हणून ते चुकीचं असेल तर असं नाही. मी तर म्हणेन की मी पण देवाचाच अंश आहे.
मला तरी मोदींमध्ये दैवी शक्ती आढळते. म्हणजे त्यांनी एवढे कार्य केलेत ना देशासाठी, बीजेपी पुन्हा येणार.
काहींच्या मते होय, पंतप्रधान Narendra Modi यांच्यात खरंच दैवी शक्ती आहे असं त्यांनी मत नोंदवलंय. तर काहींचं मत असं देखील आहे की पंतप्रधान Narendra Modi हे काहीही बोलतायत. तुमचं नेमकं यावर मत काय? पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडे खरंच दैवी शक्ती आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.